नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Kunal Upale, M S C agriculture. आज आपण गहू पिकाच्या पाणी व्यवस्थापन याच्यावर माहिती घेणार आहोत. तर गहू पिकाची जी पाणी देण्याच्या सहा नाजूक अवस्था असतात, त्याच्यामध्ये जर पाणी आपण दिलं नाही आणि पाण्याचा जर ताण आपल्याला पडला त्या सहा अवस्थेमध्ये, तर आपल्याला उत्पन्नामध्ये घट येते. आणि आपण वाढीच्या ज्या सहा अवस्थेनुसार जर आपण त्याला पाणी दिलं तर आपल्याला त्याच्यामध्ये चांगलं उत्पादन आपल्याला भेटेल. ते जी अवस्था आहे तर मुकुटमुळे फुटणे अठरा ते वीस दिवसाची ही अवस्था असते. त्यावेळेस आपल्याला हे मुळे जे आहेत तर हे फुटायला पहिलं पाणी द्यायचं आहे. याच्यामुळे आपल्याला जो समोरचा फुटवा आहे तो चांगल्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येईल गव्हामध्ये. त्याच्यानंतर दुसरी जी अवस्था जी असते, जास्तीत जास्त फुटवे अवस्था ही आहे, तीस ते पस्तीसव्या दिवशी आपल्याला दुसरं पाणी द्यायचं आहे. ज्यावेळेस गव्हाला जास्तीत जास्त हे फुटवे निघायला सुरुवात होईल त्यावेळेला आपल्याला गव्हाला दुसरं पाणी द्यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त इथं फुटवा होण्यास सुरुवात होते, जास्त फुटवे याच्यामध्ये निघतील तीस आणि पस्तीस दिवसात. आणि त्या अवस्थेनुसारच आपल्याला तीस किंवा पस्तीसव्या दिवशी आपल्याला पाणी द्यायचं आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर तिसरी जी अवस्था आहे आपल्याला तर कांडी धरण्याची उशिरा अवस्था, या अवस्थे अवस्थेमध्ये आपल्याला पाणी द्यायचं आहे. पंचेचाळीसव्या ते पन्नासव्या दिवशी आपल्याला गव्हाला पाणी द्यायचं आहे. या अवस्थेमध्ये आपल्याला जर पाणी आपण दिलं तर आपल्याला फुलोरा अवस्थेमध्ये जास्त आपल्याला फुलोरा याच्यामध्ये चांगल्या प्रमाणात दिसून दिसून येतो. चौथी जी अवस्था आहे तर पासष्ट ते सत्तरव्या दिवशी फुलोरा अवस्था, या अवस्थेत आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये परागसिंचन जास्त प्रमाणात दिसून येतं. या अवस्थेमध्ये आपल्याला त्याला पाणी द्यायचं. त्याच्यानंतर पाचवं जे पाणी आपल्याला द्यायचं आहे त्यावेळेस गव्हाचा दाना दाण्यामध्ये थोडं थोडं दुधासारखा चीक उतरायला चालू होतो, दुधाळ अवस्था म्हणतो. ज्यावेळेस आपण दाणा दाबतो तर त्याच्यामधून दुधासारखा पदार्थ निघायला सुरुवात होतो. हे पाचव्या अवस्थेमध्ये आपल्याला ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाला याला आपल्याला पाणी द्यायचं आहे. या अवस्थेत जर पाणी दिलं तर आपल्याला समोर दाणा भरण्याला पण चांगला मदत होते आणि दाणे एकदम मोठाल्या साईजचे आपल्याला याच्यामध्ये गव्हामध्ये भेटतील. त्याच्यानंतर सहावं जे पाणी द्यायचं आहे तर दाण्यामध्ये चीक उतरण्यास चालू होतो आणि दाणा फुगण्यास चालू होतो. पंच्याण्णव्या त्या शंभरव्या दिवशी आपल्याला हे सहावं पाणी याच्यामध्ये द्यायचं आहे. दाण्यात चिकाची अवस्था याला असं म्हणतात आणि दाणा निब्बर निब्बर व्हायला चालू होतो. याच्यानंतर थोडा साईज दाण्याची भरायला चालू होते. या अवस्थेमध्ये जर आपण पाणी दिलं सहावं तर आपल्याला याच्यामध्ये चांगलं उत्पादन आपल्याला भेटेल. या स्टेजनुसार जर आपण पाणी दिले या कंडिशननुसार तर आपल्याला याच्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन गव्हामध्ये आपल्याला भेटेल आणि कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला याचं चांगलं नियोजन आपलं करता येईल. सहा पाण्यामध्ये आपला गहू चांगल्या प्रकारे निघेल. आपल्याकडे जर पाणी कमी असेल आणि आपल्याला एकच पाणी गव्हाला जर देता येत असेल आणि जर आपली जमीन भारी असेल आणि त्या जमिनीत जर आपण गहू लागवड केला असेल तर आपण एका पाण्यावर सुद्धा गहू काढू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला पंचेचाळीस ते पन्नासव्या दिवशी आपल्याला गव्हाला पाणी द्यायचं आहे, कारण की भारी जमिनीमध्ये एका पाण्यावर सुद्धा आपल्याला गहू काढता येतो. त्याच्यानंतर आपण जर आपल्याला दोनच पाणी गव्हाला देता येत असतील तर ते दोन पाणी अठरा ते वीसव्या दिवशी पहिलं पाणी द्यायचंय आणि त्याच्यानंतर साठव्या ते पासष्टव्या दिवशी दुसरं पाणी आपल्याला द्यायचं असेल जर पाणी आपल्याकडं कमी असतील. आणि जर आपल्याला तीन पाणी देता येत असतील तर आपल्याला पहिलं पाणी अठरा ते वीसव्या दिवशी द्यायचं आहे आणि दुसरं पाणी चाळीस ते पंचेचाळीसव्या दिवशी द्यायचं आहे आणि तिसरं पाणी साठ ते पासष्टव्या दिवशी द्यायचं आहे. हे कमी पाण्याचा गहू आपण फक्त भारी आणि भारी जमिनीतच करू शकतो. हलक्या जमिनीमध्ये आपल्याला तो गहू करता येत नाही. जर आपल्याकडं जमीन हलकी असेल तर आपल्याला पाणी पुरवठा जास्त लागतो आणि जास्त पाण्याच्या पाया लागतो. जमिनीच्या प्रकारानुसार पण आपल्याला पाणी व्यवस्थापन करावं लागतं. जर जर आपली जमीन भारी असेल तर त्या जमिनीमध्ये आपल्याला पंधराव्या दिवशी आपण पाणी देऊ शकतो आणि जर आपली जमीन हलकी जर असेल तर प्रत्येक आठ ते दहा दिवसाला आपल्याला पाणी द्यावं लागतं. हलक्या जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता कमी असते, त्याच्यामुळे आठ ते दहा दिवसाला आपल्याला पाणी गव्हाला द्यावंच लागतं. आणि भारी जमिनीमध्ये आपण पंधरा दिवसाला जरी पाणी दिलं तर त्या जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असल्यामुळं आपण त्याला पाणी पंधरा दिवसांनी किंवा बारा दिवसांनी जरी दिलं तरी त्या जमिनीमध्ये आपल्याला चांगलं उत्पादन भेटतं. अशा प्रकारे जर आपण पाण्याचं नियोजन केलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे गव्हामध्ये उत्पादन भेटून येतं आणि आपल्या उत्पादनामध्ये घट कसल्याही प्रकारची होणार नाही.